आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT 15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळताना येणाऱ्या विविध अडचणी आणि रेशन धान्य मिळावे या मागणीसाठी हातकणंगले तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांनी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. दरम्यान 8 दिवस अगोदर निवेदन देऊनही प्रांत तहसीलदार निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित नसल्याने संतप्त आंदोलकांनी प्रांत कार्यालयाच्या प्रवेशद्वारात ठिय्या मारला. अर्धा तासहून अधिक काळ चाललेल्या आंदोलनानंतर अपर तहसीलदार सुनील शेरखाने यांनी निवेदन स्वीकारले. संजय गांधी योजनेचे काम हातकणंगले तहसील कार्यालयातून चालते, परंतु या कार्यालयामार्फत अनुदान वितरण कामातील बोंगळ कारभारामुळे अनुदान मंजूर होऊनही लाभार्थ्यांना वंचित राहावे लागत असल्याचे आंदोलकांनी सांगितले. तर निवेदनात इंदिरा गांधी वृद्धापकाळ आणि विधवा या दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून वितरित होणाऱ्या फेब्रुवारी 2023 पासूनच्या अनुदानाच्या फरकाची रक्कम तातडीने मिळावी, तसेच दरमहा नियमित अनुदान खात्यावर जमा करण्यात यावे. 21,000 रुपयांचा असलेला उत्पन्न दाखल्याची मर्यादा 1 लाखापर्यंत करावी. संजय गांधी, इंदिरा गांधी व श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांना दरमहा 4000 रुपये अनुदान मिळावे. रेशन कार्डमधील नाव कमी करणे व नवीन नाव वाढविणे यासाठी हुपरी, रेंदाळ, साजनी या गावांमध्ये 2 दिवस कॅम्पचे आयोजन करण्यात यावे. या सर्वच लाभार्थ्यांना दरमहा नियमित अनुदान मिळावे. संगोया लाभार्थ्यांना दरमहा मोफत रेशन धान्य मिळावे आदी मागण्या करण्यात आल्या. अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांनी निवेदन स्वीकारून आंदोलकांना आश्वस्त केले. प्रकाश मोरबाळे, विशाल साजनीकर, दगडू कांबळे, रमेश पाटील, वसीम जमादार, बाळासाहेब चौगुले, रंजना माळी, वसंत तांबे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.